जगप्रसिद्ध अजिंठा लेणीमध्ये घाणीचं साम्राज्य निर्माण होऊन पर्यटकांचं आरोग्य धोक्यात, तसेच अनेक ठिकाणी बांधकामाला तडे जाऊन साईडचे कठडे, सुरक्षा भिंत तुटून पडले असल्यामुळे पर्यटकांच्या जीवाला मोठा धोका निर्माण झाल्याचं दिसून येतंय. तसेच सप्तकुंड धबधबे या ठिकाणी बनविलेली सुरक्षा छत्रीचे तर चाळणी होऊन पूर्ण तीन तेरा वाजलेत, मात्र शासनानं दुर्लक्ष आणि बेजबाबदार मनमानीपणा दिसून येतो आहे. सोयगाव तालुक्यातील फरदापूर गावच्या उशाशी अजिंठा डोंगर दऱ्यांमध्ये जगप्रसिद्ध अजिंठा लेणी असून सध्याला पाऊस जोराचा सुरू असल्यामुळे पूर्ण अजिंठा लेणी नैसर्गिक वातावरणात त्यात हिरवा पिवळा शालू परिधान करून अजिंठा लेणी खूपच सुंदर नैसर्गिक रंगानं नटलेली बहरलेली आहे. तसेच या लेणींमध्ये खास आकर्षण महत्त्वाचं म्हणजे बुद्धांच्या सुंदर कलाकृती, काळा पाषाण, एकजीव खडकामध्ये कोरलेल्या सुंदर लेणी आणि मूर्त्या हे दृश्य बघण्यासाठी देशाविदेशाच्या कानाकोपऱ्यातून पर्यटक या ठिकाणी आपापल्या कुटुंबासमवेत येत असतात. त्यांच्याकडून येथे शुल्कही आकारले जातात, मात्र पाहिजे तशी सुविधा त्यांना दिली जात नाही. काही ठिकाणी फक्त दिखाव्यासाठी नळ आहेत, मात्र त्या नळांना पाणी नाही. या ठिकाणी छोट्या लहान बालमुलांसाठी उद्यान बनविले आहे, त्यात मोठमोठं गवत होऊन मोठी अडचण निर्माण होऊन मोठ मोठ्या प्रमाणात कचऱ्याचे मोठे ढीग तयार होऊन त्यात मोठमोठे डास मच्छर निर्माण झालेत. छोट्या मुलांसाठी उद्यानामध्ये साहित्य आहे, ते झोके असो किंवा इतर साहित्य हे पूर्णपणे खराब होऊन तुटलेल्या अवस्थेमध्ये आहे. मात्र या ठिकाणी ज्या प्रशासनाला जबाबदारी दिलेली आहे ते नुसते झोपा घेण्यात काम करतायत, असा गंभीर प्रश्न निर्माण होतोय. आतमध्ये लेणी बघण्यासाठी पर्यटक जातात तेव्हा त्यांच्या जीवाला मोठा धोकादायक प्रवास ठरू शकतो, कारण पर्यटकांसाठी जे सुरक्षा भिंत लोखंडी पाईप लावून कठडे बांधलेले आहेत त्या भिंतींना मोठमोठे तडे गेले असून अनेक ठिकाणी पाईप खाली तुटून पडलेले आहेत. प्रतिनिधी जब्बार तडवी, सोयगाव, छत्रपती संभाजीनगर.